जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा सध्या सुरू आहे. आपले प्रतिनिधी मिकी घई तिथे आहेत, आपण त्यांच्याकडनं सध्या या मोर्चाचा आढावा घेऊया. मिकी, सध्या मोर्चाला कसा प्रतिसाद आहे?
अगदी प्रज्ञा, जर आपण बघितलं तर पुण्यातील लाल महल पासून या मोर्चाला सुरुवात झाली आहे आणि आता जर आपण बघितलं तर संपूर्ण या रस्त्यावर कसबा पेठ आणि बाकीचा इतर जो हा रस्ता आहे त्या ठिकाणी लोकांची अशी तोबा गर्दी आपल्याला पाहायला मिळते. देशमुख यांचं कुटुंबीय देखील या ठिकाणी या मोर्चात सहभागी झालेले आहेत. बजरंगअप्पा सोनवणे असतील, इतर काही नेते असतील, ते देखील या ठिकाणी सहभागी झालेत आणि आपण बघू शकतो या गर्दीवरून आपण अंदाज बांधू शकतो की कशा पद्धतीने ही गर्दी आहे. प्रचंड मोठा प्रतिसाद या आंदोलनाला या ठिकाणी प्रतिसाद मिळताना दिसतोय. अनेक संपूर्ण या रस्त्यावरील दुकानं देखील बंद करण्यात आलेली आहे ना. अशा पद्धतीने पुण्यातील सगळ्या लोकांचा या ठिकाणी सहभाग आपल्याला दिसतोय. आपण देशमुख यांच्या कुटुंबियाशी बोलण्याचा प्रयत्न करूयात, संवाद साधायचा प्रयत्न करूयात, कारण ज्या पद्धतीने त्यांच्याबरोबर ही घटना घडली आहे. ताई, आपण बघतोय खूप चांगला प्रतिसाद या मोर्चाला पुण्यामध्ये देखील मिळतोय. मागण्या ज्या पद्धतीने तपास सुरू आहे, समाधानी आहात तुम्ही?
समाधानी म्हणजे आज महिना होत आले तरी पण आरोपीच अटक होत नाहीत, तर आम्हाला न्याय कधी मिळणार? पण माझी एकच मागणी आहे, जे आरोपी आहेत ते लवकरात लवकर अटक झाले पाहिजेत, त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झाली पाहिजे आणि आम्हाला तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे.
आतापर्यंत काही आरोपी अटकेत आहेत सध्या आणि त्यांच्यावर अजून म्हणजे वाल्मिक कराड यांच्यावर अजूनही खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाहीये, खंडणीचा. काय मागणी करताय आणि खरंच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये, वाटतं तुम्हाला खरंच त्यांचा यामध्ये काय सहभाग आहे?
मागणी आमची हीच आहे की माझ्या वडिलांची हत्या आता सर्वांनाच माहिती आहे कोणत्या प्रकारे झाली आणि यामध्ये आमची एकच विनंती आहे की जे आरोपी असतील किंवा त्यांना मदत करणारे असतील त्यांना सुद्धा सह आरोपी करून त्यांना पण कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे, मग ते कोणीही असो.
ताई, एवढी मोठी घटना होते आणि त्याच्यानंतर प्रशासनाने जी कारवाई करायला हवी ती होत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने मोर्चे निघतायत.
मोर्चे म्हणजे हे एक न्यायाकडे जायचं स्वरूप आहे आणि जो हा समाजाचा जो भावना आहे त्यांच्या मनातला तो आज आक्रोश म्हणजे त्या या मोर्चाद्वारे बाहेर निघतायत की आम्हाला न्याय पाहिजे. आणि